श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांचा अतिशय प्रिय महिना मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारचे सण असतात आणि श्रावण महिन्यांपासूनच पुढेही सणांना सुरुवात होत असते. श्रावण महिन्यामधील सर्वात पहिला येणारा सण असतो नागपंचमी, त्याच्यानंतर रक्षाबंधन, गोकुळाष्टमी हे सर्व सण श्रावण महिन्यामध्ये येत असतात. श्रावण महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. ह्या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी आपण होईल तितके उपाय आणि होईल तितक्या सेवा करू शकतो. आपल्या जीवनामध्ये जे काही दारिद्र्य आहे, संकट आहे, तर त्याला प्रत्येकजण कंटाळत असतो. काय होतं, आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. यासाठीच श्रावण महिन्यात काही उपाय आणि सेवा केले तर वर्षभर आपल्यावरती शंकराची कृपा राहत असते. तर कोणकोणत्या सेवा तुम्ही करू शकता, त्यामध्ये तुम्ही घरामध्ये शिवलीला अमृतचा 11वा अध्याय वाचू शकता किंवा संपूर्ण एक पारायणसुद्धा करू शकता. रोज घरामध्ये द्वादश ज्योतिर्लिंगाचं पठण करावं. नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम यापैकी कोणत्याही एका मंत्राची एक माळ जप तरी आपण रोज घरामध्ये करावा. नाही एक माळ शक्य तर 11 वेळेस 16 वेळेस तुम्ही करू शकता. या सेवा जरी आपण घरामध्ये केल्या तरीही शिवशंकर आपल्यावरती प्रसन्न होतात. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी आपल्या घरामध्ये जी शिवलिंग असते त्यावरती रुद्राभिषेकसुद्धा तुम्ही करू शकतात. आता हे सर्व सेवा तर आपण करणारच आहोत, पण त्याचबरोबर आपल्याला एक उपाय करायचा आहे. कशासाठी, तर घरातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं, आजारपण, कष्ट, दुःख, अडचणी, संकटे जे काही आहे आपल्या घरामध्ये, दोष, नकारात्मकता, तर ती सगळं दूर होऊन आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी. आयुष्यात ज्या काही अडचणी येत आहे, प्रत्येक कामात आपल्याला अपयश येत आहे, तर हा उपाय जो आहे तर तो आपण केला तर नक्कीच प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. आता अनेक प्रकारची फुलं ही भगवान शिवशंकरांना प्रिय आहे. सर्वांनाच माहीत आहे की भगवान शिवशंकरांना प्राजक्ताची फुलं खूप प्रिय आहे. त्याचबरोबर शिवशंकरांना कनेराची फुलं खूप प्रिय आहे. अनेक अशी वेगवेगळी जी फुलं आहे, मोगरा, गुलाब, ही सर्व फुलं त्यांना खूप प्रिय आहे. आणि त्यातल्या त्यात सर्वांनाच माहीत आहे की गोकर्णीचं जे फूल आहे, ज्याला काही भागांमध्ये अपराजिता म्हटलं जातं, काही भागांमध्ये गोकर्ण म्हटलं जातं. गोकर्ण कारण का म्हणतात याला, तर याचा जो आकार आहे तर त्या गाईच्या कानासारखा असतो, त्यामुळे याला गोकर्ण म्हटलं जातं.
हे जे फूल आहे तर ते अनेक प्रकारच्या देवीदेवतांना समर्पित असतं. भगवान विष्णूंना सुद्धा गोकर्ण अतिशय प्रिय आहे, त्याचबरोबर शिवशंकरांना सुद्धा हे गोकर्ण अतिशय प्रिय आहे. तर या गोकर्णीच्या फुलाचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातल्या ज्या काही संकटांना आपण कंटाळलेला आहोत आणि ते जे काही दारिद्र्य आपल्या अवतीभोवती येत आहे तर ते दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते याची आपण माहिती घेऊया. पण त्या अगोदर अगदी छोटे छोटे उपाय तुम्हाला एक 2 मिनिटात सांगते. हे उपाय जरी तुम्ही श्रावण महिन्यात केले तरीही आपल्यावरती भगवान शिवशंकरांची कृपा होते. त्यामध्ये तुम्ही काळे तीळ शिवलिंगावरती अर्पण करावे. रोज 108 कोणताही पदार्थ, मग तुम्ही ते तांदूळ असेल, मूग असतील किंवा मग काळे तीळ असेल, 108 रोज काही ना काही आपण शिवलिंगावर अर्पण केले तर आयुष्यभर कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता नसते. एक बेलपत्रावरती ओम नमः शिवाय लिहून ते अर्पण केलं तर आपल्या मनातील कितीही कठीण इच्छा पूर्ण होतात. ह्या सर्व गोष्टी आपण करू शकतो. त्याचबरोबर आता या उपायासाठी तुम्हाला एक गोकर्णीचं फूल आणायचं आहे. आता या गोकर्णीच्या फुलामध्ये दोन प्रकार असतात, एक निळ्या कलरची गोकर्ण असते आणि एक पांढऱ्या कलरची गोकर्ण असते. तर तुम्हाला ही जी निळ्या कलरचं गोकर्णीचं फूल आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्यावर पाणी घ्यायचं आहे, त्याचबरोबर थोडीशी हळद घ्यायची आहे आणि हे फूल घ्यायचं आहे. तुम्हाला शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे भगवान शिवशंकरांचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला भगवान शिवशंकरांना जे पाणी आपण आणलेलं आहे तर ते पाणी अर्पण करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला हे पाणी जे आहे तर थोडंसं पाणी झेलून आपल्याला आपल्या घरीसुद्धा आणायचं आहे. दिवा, भस्म वगैरे सर्वच तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती तिथे करायची आहे. त्याच्यानंतर जी हळद आपण घेतलेली आहे तर त्या हळदीमध्ये हे गोकर्णीचं फूल जे आहे तर ते संपूर्णपणे तुम्हाला मिक्स करायचं आहे, बुडवायचं आहे छान मस्त. त्यामध्ये हळद तुम्हाला टाकली तरी चालेल, तुमच्या हाताने जरी तुम्ही त्या फुलावरती हळद टाकली तरीही चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे फूल आहे तर ते भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुम्हाला काही आजार आहे, कोणताही आजार असू द्या, तर त्यातून जर तुम्हाला सुटका पाहिजे असेल तर तुम्हाला ते फूल तिथे अर्पण करायचं आहे. ते फूल किंवा तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. ते फूल परत तिथून उचलायचं आणि नंदीश्वर भगवानांपाशी जायचं. भगवान महादेवांच्या समोर जे नंदी बसलेले असतात तिथे जायचं. तिथे गेल्यानंतर त्यांचा जो एक पाय उंच असतो बघा, तर त्या पायाजवळ आपल्याला हे फूल तिथे अर्पण करायचं आहे. तिथे परत तुम्हाला नंदीश्वर भगवानांना जी तुम्ही महादेवांना प्रार्थना सांगितलेली आहे तीच प्रार्थना किंवा तीच तुमची इच्छा परत तुम्हाला तिथे नंदीश्वर भगवानांना सांगायची आहे आणि त्याच्यानंतर ते फूल तिथून उचलून तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे.
नंदीश्वर भगवानांना जी काही इच्छा आपण सांगतो ती इच्छा महादेवांपर्यंत पोचतेच पोचते आणि ती इच्छा आपली 100% पूर्ण होत असते. कारण का? कारण महादेव सर्वात प्रथम तुम्हाला माहीत आहे की नंदीश्वर भगवान हे महादेवांचे द्वारपाल आहेत आणि त्यांना सांगितलेली इच्छा ही खूप लवकर पूर्ण होत असते. तर हे फूल घरी आणल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम एका लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला हे फूल बांधायचं आहे. बांधल्यानंतर ते तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये, पैशांच्या ठिकाणी किंवा मग तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये तुम्हाला हे फूल ठेवायचं आहे. आता हा उपाय करत असताना घरामध्ये त्यावेळी सुतक, पिरियड्स, विटाळ वगैरे नसावं आणि उपाय करत असताना आपल्या मनामध्ये श्रद्धा, विश्वाससुद्धा पाहिजे की आता मी हा उपाय करते आहे त्याचे 100% फायदे हे मला होणारच आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो श्रावण मास संपण्याअगोदर करायचा आहे. आता मी तर तुम्हाला सांगेल की श्रावण महिन्यातील जो सोमवार असतो, सोमवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय करून बघा. कोणत्याही दिवशी केला तरी चालेल, पण सोमवारी अनेक चांगल्या पटीने फायदेही आपल्याला बघायला मिळतील. तर सोमवारच्या दिवशी करा, नाहीतर मग श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही केला तरीही चालेल. फक्त आपली श्रद्धा आणि विश्वास त्यावेळेस पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा आहे, नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता हा उपाय करत असताना आपली त्यावरती विश्वास असणं एक कुठेतरी आपल्या मनामध्ये किंतु येतोय, परंतु येतोय, तर त्यावेळेस त्याचे फायदे होत नाही. त्यामुळे विश्वास ठेवून आपण ते उपाय करायला पाहिजे. आपल्या जीवनात कर्ज असू द्या, दारिद्र्य असू द्या, आजारपण असू द्या, दुःख असू द्या, सर्व दूर होतात. कशासाठी आपण हे उपाय करत असतो? तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी त्यासाठी आपण हे उपाय करत असतो. आपण फक्त घरातच बसून राहणार आणि आपल्याकडे पैसा येईल असं चालणार नाही, तर आपल्याला त्यासाठी कष्टही करायचे असतात आणि त्या कष्टाला साथ मिळावी आपल्या परमेश्वराची, त्यासाठी आपण हे उपाय करतो. तर करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.